विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर जिल्हा झटपट. गडचिरोली जिल्ह्यात भामरागड तालुक्यातल्या आरेवाडा जंगल परिसरात पोलीस आणि सीआरपीएफच्या पथकानं दोन नक्षलवाद्यांना घेतलं ताब्यात. मुंबईतल्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इथे मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक धरमवीर मीना यांच्या हस्ते मध्य रेल्वेच्या अकरा कर्मचाऱ्यांना सुरक्षा पुरस्कार प्रदान. सिंधुदुर्ग जिल्ह्यात आचरा इथे समुद्र किनाऱ्यावर ऑलिव्ह रिडले जातीच्या कासवाच्या एकशे दहा पिल्लांना अंगणवाडीतल्या मुलांच्या हस्ते समुद्री अधिवासात सोडलं. रायगड जिल्ह्यातल्या जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या सात मजली तीनशे खाटांच्या नवीन इमारतीचं उद्योगमंत्री उदय सामंत, सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर आणि फलोत्पादन मंत्री भरत गोगावले यांच्या हस्ते झालं भूमिपूजन. पारंपरिक खेळांची नव्या पिढीला ओळख करून देण्यासाठी नाशिकच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर क्रीडांगणात एक ते नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी पारंपरिक खेळांच्या क्रीडा महाकुंभाचं आयोजन. आणि जालना जिल्ह्यात ओरल कॅन्सर आणि सर्व्हायकल कॅन्सरच्या तपासणीसाठीच्या मोबाईल व्हॅनचं जिल्हा शल्य चिकित्सकांच्या हस्ते करण्यात आलं उद्घाटन.